तर गाईज, आम्ही चाललोय.
तर आम्ही व्हलावर चाललोय अशा प्रकारे. तुम्हाला दाखवीन मी कसं, कारण की ह्याच वेळेला आम्ही एप्रिलमध्ये गेलो होतो तेव्हा एकदम सुकं होतं. तुम्हाला ते पण दाखवीन आम्ही त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये.
असे लाईनीत नका जाऊ ना.
तुम्ही बघू शकता, फुल जंगल आहे.
तिकडे जरा बांबूच्या बेटाची.
Before after.
हे असं चालू चालायची ऍक्टिंग करा.
काय ओव्हर ऍक्टिंग केले भाई साहब.
त्या कशा आहेत रस्ते खूप बघा कसे आहेत, अशा रस्त्यामधून चाललेत. मम्मी.
ए, मागे राहू नको जास्त, ये लवकर.
तर तुम्ही बघू शकता, पाण्याचा पण आवाज येतोय, पण आता ह्या बोलतायत म्हणून पाण्याचा आवाज नाही येते. तर तुम्ही बघू शकता, आम्ही फुल रस्ते बघा कसे आहेत, पायऱ्या बघा कशा कशा आहेत. तर ही पण व्हिडिओ काढते समोरून. आणि ही आमची विहीर.
पण पडली आता पडझड.
जी तुम्हाला मी नेक्स्ट टाइम दाखवली होती की ती सुकलेली पूर्ण.
Last time, not next time.
Last time, okay.
Wow, छोटी.
हा आमचा होल आहे.
थांब ए, थांब. नाही, थांब थांब. व्हिडिओ व्हिडिओ करताय, एवढं लक्षात ठेवा, डिलीटच करणार आहे.
ए चला यार. ए बघ ना मला.